जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे गावात, तर त्या होणाऱ्या उमेदवारापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे? तो कसा पाहिजे आणि तो कुठला पाहिजे, गावाचा का गावाच्या बाहेरचा?
उमेदवार तर स्थानिकचाच असला पाहिजे.
आणि आता डिक्लेअर झालेली आहे. चला ठीक आहे, नव्हता गावातला उमेदवार, जे सक्षम उमेदवार आहे त्यांना तर मतदान होणारच आहे, लोक करणार पण आहे. हो. आणि त्या हिशोबानं झेडपीला बरेच कामं असतात आणि ते करतील पण. काय आमचा विषय काय आहे, आता शाळा पूर्ण मोडकळीच निघली, त्या शाळेकडे थोडंसं ध्यान द्यायला पाहिजे.
जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार कुठला पाहिजे, स्थानिक पाहिजे का बाहेरचा पाहिजे?
मी तेच बोललो ना, आता उमेदवार तर डिक्लेअर झाले, स्थानिक उमेदवार खंडाळ्यातून दिले पंचायत समिती गणाला, ते गणातले उमेदवार आहेच ना इथले.
तुम्हाला असं वाटत नाही का khandala गण आहे तर khandala गट व्हायला पाहिजे होता आणि जिल्हा परिषदला पण khandala गणातून एखादा उमेदवार उभा राहायला पाहिजे होता?
हा khandala गट न व्हायचं कारण आता ते राजकीय लॉबी राहते आणि ज्याच्या त्याच्या सोयीस्कर करतात. खंडाळ्यातलं नेतृत्व नारायण बाबा नंतर नाहीच, फक्त इथंच पाय पडायची कामं करत्या. तालुका लेवल जिल्हा लेवलला कुणी जायला तयार नाही राहत. इलेक्शन आलं का ते इथंच नेते होत्या, बाहेर होत नाही, म्हणून हे khandala गट नाही राहिला.
अजून तुम्हाला khandala गावात काय काय समस्या येते? जिल्हा परिषद मेंबर तुम्हाला किती वेळेस इथं दिसतो? म्हणजे तुमची जी समस्या येते ते निवारण करण्यासाठी तुम्ही कोणाला सांगतात? काय काय काम व्हायला पाहिजे होते आणि काय काय नाही झाले?
माझ्या असं लक्षात आलेलं आहे की khandala गणामध्ये जागा ओपन सुटलेली होती, पण ती सीट कोणाकोणाला भेटली आणि यावर तुमचा काय विचार आहे? ही सीट अजून कोणाला कोणाला भेटली पाहिजे होती?
ही जागा सुटली होती ओपनला. आता ओपनला जागा सुटल्यामुळे इथं हक्क होता मराठ्याचा आणि मुसलमानाचा. आज लोक 40 वर्षापासून आम्ही ओबीसी समाजा मागं होतो आहे, ते काय विषय नाही. पण यांनी मोठं मन करून आहे ना, एक जनरल जागा सुटली होती, त्यांनी थोडीशी माघार घ्यायला पाहिजे होती. यांच्याच अंगात आलं, चार चार ओबीसी उभे करून देऊ राहिले. हा? मुस्लिम समाजाचा कोणत्याच पक्षानं काही विचार केला नाही. फक्त शिवसेनेकडून ऑफर आली होती का बा मुस्लिम समाज तुम्ही एक द्या, आम्ही तुम्हाला जागा देतो. त्या हिशोबाने त्यांनी ती एक जागा दिली होती आणि त्या हिशोबानंच आपलं khandala गणातून मग ते एक उमेदवार मग उबाठामध्ये उभा आहे. आता वास्तविक जसं जर पाहिलं तर जनरल जागेवर नारायण बाबा खंडाळकर यांना 2006मध्ये निवडून आणलं होतं. मुस्लिम कॅन्डिडेट पाडला होता इब्राहिम भाई म्हणून. त्यावेळेस काय चाललं, त्यावेळेस काय हेच जातीपातीचं राजकारण होतं का? अरे मग आम्ही एवढं मोठं मन केलं तर आज परत फेट करायचा टाईम होता. काय होत्या पंचायत एक नाव लागलं असतं, तुमचं मोठं पण झालं असतं, पण ते तुम्हाला मान्य नाही ना. नारायण बाबाचे विचार तर पाळायचं, कमीत कमी आचार विचार घ्या ना त्या माणसाचे. सलोखा ठेवा गावात.
आणि त्याच्यात पण एक बाहेरचा उमेदवार आणून टाकला मुसलमान, त्याचा काही संबंध नाही ते MIMचा. हो, चालत नाही ना ते.
तुमचं म्हणणं असं आहे का उमेदवार गावाचा पहिल्यापासून ठेवलेला आहे, तर बाहेरच्या लोकांनी ते उभे राहायचं कामच नव्हतं का?
हा, कामच नव्हतं ते आलं, पण आता तो पैसेवाला, पैसेवाला बाबा, अरे लई पैसेवाले पडले, पैसा आहे पण माणसं पाहिजे ना माग, सारा पैशानं थोडी होतं. हा? राहत्या औरंगाबादला 120 मतदान तिडीला, तिथून इथं khandala ला, ही कोणती पद्धत झाली? आता बाप राहतो राष्ट्रवादी कोण, पोरगा राहतो MIM कोण, हा? म्हणजे हे फक्त मुसलमान सीट येऊन ही पॉलिसी वरून हे चालू आहे इथं khandala त, बाकी काही नाही, सारं राजकीय डावपेच. आणि इथले मुस्लिम त्याला बळी पडणार नाही, ज्यांना मान सन्मान दिला त्याच्या मागं एकदम खंबीरपणे मुस्लिम समाज उभा राहील.
आता बाहेर गाव आपण कधी जाऊन कधी सांगू त्याला? तिकडे जाऊ तर मग तो कोणी निघून जाईन, मग ते पंचायत हे तरी घरी जाऊन आपण त्याला बोलू शकतो, काम करू शकतो. हा, सगळे ओबीसी सगळे तुमच्या मागे आहे आता.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव काय आहे?
रामदास तुकाराम त्रिभुवन.
राहणार कुठले?
khandala.
अच्छा अच्छा अच्छा.
मुसलमान गल्ली आणि धोबी गल्ली, कसाई गल्ली.
अच्छा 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 अच्छा. तर तुम्ही कट्टर शिवसैनिक आहे?
पहिल्यापासून.
Foundation member.
Foundation member.
Khandala गणामध्ये उमेदवार डिक्लेअर झाले, जागा ओपनची होती, तर यामध्ये ओपनचे किती उमेदवार उभे राहिले, तुमचं याच्यावर काय मत आहे?
पण जागा आहे, गोष्ट बरोबर आहे.
हां.
आज म्हणणं ऐकून घ्या. संजय पाटलाला ऐक.
हा ना.
संजय पाटील आणि हुसेन कासा.
हां, हुसेन शेख.
शेख.
हां हां हां.
ऐकून घ्या, माझं म्हणणं असं आहे, मुसलमानाचे मतदान आम्हाला भेटता. हो, आम्ही मुसलमान कमून देऊ नाही मतदान?
बरोबर आहे सर, बरोबर बरोबर.
बरोबर नाही? मुसलमान कमून देऊ नाही मतदान आम्ही?
तुम्ही शिवसैनिकाला काय संदेश द्यायचे?
मुसलमानाचे मतदान आम्हाला भेटत्या. अरे आम्ही मुसलमान कम मतदान देऊ नाही आम्ही? हे भामटे लबाड लोक ही. आम्ही मुसलमान मतदान करणार म्हणजे करणार.
होणाऱ्या उमेदवारापासून तुमची काय अपेक्षा आहे, त्यांनी काय केलं पाहिजे आणि जो पहिले उमेदवार उभे होते त्यांनी काय काम केले नाही आणि ह्या होणाऱ्या उमेदवारापासून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हे पहिल्यापासून हा होता तिकडे पुढं सूरज सूरज काय विकास केला. ग्रामपंचायत मेंबर मी, ग्रामपंचायत मेंबर मी समान ते बरोबर.
वापिस गेले?
हा, वापस गेले.
अरे मी काय म्हणतो तुला, 1.5 लाख रुपये निधी पडेल, आल्या सुधारले नाही, त्यांना काही सुधारले नाही. ऐकून घे, आम्ही हातभर झालो.
अरे नवीन
पंचायत समिती गणामध्ये जे इलेक्शन चालू आहे त्या उमेदवारापासून तुमची काय अपेक्षा आहे आणि त्यांनी काय काय कामे केले पाहिजे? सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
सर्वप्रथम मी रहीम बागवान, khandala, शिवसैनिक. सर्वप्रथम पंचायत समितीचे इलेक्शन जोरात चालू आहे, रणधुमाळी जोरात आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. सर्वप्रथम तर एक माणसाची इथं ही झाली का ही जागा पंचायत समितीला ओपन पुरुष सुटलेला आहे. ओपन पुरुष सुटलेला ना सुटली पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला. प्रत्येक वेळेस ओबीसी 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 समाजात उभे राहिलेले. आता पहिल्यांदाच आम्हाला पंचायत समितीला ओपनची जागा पुरुष सुटली. आमचा संख्या जास्त आहे, म्हणजे मुस्लिम संख्याचं भरपूर इथं माप आहे. तर त्या हिशोबानं आम्हाला बी इच्छा होती का ओपनची जागा सुटली तर आम्ही पंचायत समिती लढली पाहिजे, आमच्या हातानं विकास काम घडला पाहिजे, ही आमची भूमिका होती. नाही आहे आमचा. आता ही जागा भाजपला सुटली, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. दुसरा एक विषय, राष्ट्रवादी आणि खाली राष्ट्रवादी वर राष्ट्रवादी, वरच्या राष्ट्रवादीचं जिल्हा परिषदचा फॉर्म विड्रॉल झाला, खाली राष्ट्रवादी राहिली. दुसरा आमची शिवसेना होती, शिंदे सेना गट धनुष्यबाण, तर याच्यात आम्हाला युती झाल्यामुळे आम्हाला ती जागा सुटली नाही. मग आमचे कार्यकर्ते होते बाकीचे, मग ते आम्हाला विचारविनिमयामध्ये घेऊन आम्हाला उबाठाने तिकीट दिला. आमचे उमेदवार हे शेख हुसेनभाई, त्यांना उमेदवारी डिक्लेअर झाली, मिळाली. आणि आम्ही आता तन्मन धनानं आम्हाला त्या पक्षानं उमेदवारी आमच्या समाजाचा विचार केला, आम्ही ते एकजुटीने त्यांच्या बाजूने राहणार आहे.
अपेक्षा काय होणाऱ्या उमेदवारापासून त्यांनी काय काय केले पाहिजे?
भरपूर आता अपेक्षा पूर्ण होत नाही, पण जे शक्य आहे, जे गरजू आहे ते आम्ही निवडून आल्यानंतर, दोन्ही सीट निवडून आल्यानंतर यांच्याकडून आम्हाला अपेक्षा, जे आम्हाला योग्य आहे, जे गरजू आहे ते आम्ही करायला लावू. आम्ही तेवढं आम्हाला तेवढी माहिती आहे, आम्ही त्यांच्याकडून हाताळून घेऊ, करून घेऊ, जनतेची सेवा करायला लावू. नाली आहे, शौचालय आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, जिल्हा परिषद शाळा आहे मुलांच्यासाठी, खालची जी पायरी त्यांची लहान मुलांची ती जिल्हा परिषद शाळा आहे, गरीब लोकांसाठी ती शाळा आहे. मोठे मोठे लोक जे राहतात बरोबर क्लास 1 शाळेमध्ये, इंग्लिश शाळेमध्ये ते ॲडमिशन घेतात. तर आपल्या गरिबासाठी जिल्हा परिषद शाळा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील करू. जिल्हा परिषदच्या अंडरमध्ये येतात ते शाळा.
त्याचं इलेक्शन चालू आहे आणि त्या होणाऱ्या उमेदवारापासून तुमची काय काय अपेक्षा आहे ते तुम्ही प्रतिक्रिया द्या. जसे तुमच्या गावामध्ये काय नाही आहे, गावातला उमेदवार पाहिजे का बाहेरचा उमेदवार पाहिजे, असं काही?
आम्हाला गावातला उमेदवार पाहिजे.
उमेदवारापासून काय अपेक्षा आहे तुमची? ते निवडून आल्यानंतर त्यांनी काय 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 केलं पाहिजे त्यांनी?
भरपूर अपेक्षा, पण अपेक्षा पूर्ण होत नाही. जेवढं आपल्याला समजा करता येईल तेवढं करू शकतो.
पण आता अजून तर काहीच विकास झालेलाच नाही.
20-25 हजार लोकसंख्येचं गाव आहे, पण आत्तापर्यंत गावाचा विकास केलेला नाही आहे. फक्त आश्वासन देतात आणि प्रत्येक 5 वर्षात देतात आणि जातात. डॉक्युमेंट पुरतं तुमचं गाव आहे, बाकी देशमध्ये विकासाचा काही मुद्दा आहेच नाही.
विकासाचा काहीच मुद्दा नाही, कोणाकडेच मुद्दा नाही. गावातला असावा.
तो कसा असावा?
नाही, गावातलाच, स्थानिक गावातलंच पाहिजे उमेदवार आमचा. सांगू शकतो, बाहेर ते कधी येतच नाही इथं. आता इथं आल्या का काय वर करून जात्या. बरोबर आहे.